श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जन्मापासून मृत्यूपर्यंत मनुष्याला कोणकोणत्या शिक्षा मिळतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि गहन विषयावर बोलणार आहोत. आपल्याला मिळालेल्या या मानवी जीवनाचे महत्त्व आणि त्यासोबत येणारे कष्ट, दुःख याबद्दल भागवत पुराणात काय सांगितले आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. शास्त्रानुसार या पृथ्वी लोकावर 84 लाख प्रकारच्या योनी म्हणजेच जीवजंतूंचे प्रकार निवास करतात आणि त्यापैकीच एक आहे मनुष्य योनी, ज्यामध्ये आपला जन्म झाला आहे. अनेक जन्मांतील सत्कर्मे म्हणजेच चांगली कृत्ये पूर्ण झाल्यावरच प्राणी मनुष्य योनीत जन्म घेतो असे मानले जाते. मृत्यूनंतर कर्मानुसार पुढचा जन्म मिळतो आणि अधिक सत्कर्मे करणाऱ्याला मनुष्य जन्म मिळतो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे धर्मशास्त्रानुसार अन्य सर्व योनींच्या तुलनेत मनुष्य योनीतच जीवाला सर्वात जास्त कष्ट भोगावे लागतात. भागवत पुराणात आईच्या गर्भापासून मृत्यूपर्यंत मनुष्याला होणाऱ्या कष्टांचे सविस्तर वर्णन केले आहे. जेव्हा एखादा प्राणी मनुष्य योनीत जन्म घेतो तेव्हा तो सर्वप्रथम पुरुषाच्या वीर्यकणांच्या रूपात स्त्रीच्या गर्भात प्रवेश करतो. पहिल्या महिन्यात एका रात्रीत तो स्त्रीच्या रजात म्हणजेच रक्तात मिळून एकरूप होतो. 5 रात्रीत त्याचे एका छोट्या कणात रूपांतर होते आणि त्यानंतर अंड्यासारखा आकार घेतो. 1 महिन्याच्या आत त्याचे डोके विकसित होते. 2 महिन्यात हात, पाय आणि इतर अवयव तयार होतात. 3 महिन्यात नखे, हाडे, त्वचा, स्त्री पुरुषाची चिन्हे आणि इतर छिद्रे उत्पन्न होतात. चौथ्या महिन्यात मांस तयार होऊ लागते आणि 5व्या महिन्यात गर्भातील बाळाला भूक आणि तहान जाणवू लागते. 6व्या महिन्यापासून ते एका पडद्यात म्हणजेच झिल्लीमध्ये लपेटून गर्भाशयात फिरू लागते. यावेळी आईने खाल्लेल्या अन्न पाण्यामुळे त्याची भूक शमते. या अवस्थेत बाळ एका सुकोमल म्हणजेच अतिशय नाजूक अवस्थेत असते आणि तेथे भुकेलेले कीटक म्हणजेच कृमी त्याचे अंग कुरतडतात, ज्यामुळे त्याला अत्यंत क्लेश म्हणजेच वेदना होतात आणि तो क्षणाक्षणाला अचेत बेहोश होतो. एवढेच नाही तर आईने खाल्लेले कडू, तिखट, गरम, खारट, रुक्ष आणि आंबट पदार्थांचा स्पर्श झाल्यावर बाळाच्या संपूर्ण शरीराला वेदना होतात.
मनुष्य जन्म मिळणे हे एक वरदान आहे, पण त्याबरोबरच तो अनेक परीक्षा घेऊन येतो. आईच्या गर्भात असतानाच आपण कितीतरी कष्ट सोसतो ज्याची आपल्याला आठवणही नसते. यातूनच कळते की हे मानवी जीवन सोपे नाही, ते संघर्षाने भरलेले आहे. त्यामुळे आपल्याला मिळालेल्या या जीवनाचा सदुपयोग करणे, सत्कर्मे करणे आणि इतरांना मदत करणे हेच महत्त्वाचे आहे. आपण पाहिले की मनुष्य योनीत जन्म घेण्यासाठी जीवाला आईच्या गर्भात कोणत्या अवस्थेतून जावे लागते. आता भागवत पुराणात गर्भाशयातील त्या जीवाने देवासमोर केलेली विनंती आणि त्याचे दुःख काय आहे ते आपण पाहूया. गर्भाशयात वाढणाऱ्या त्या जीवाची अवस्था अत्यंत दयनीय असते. तो जीव आईच्या आतड्यांनी वेढलेला आणि एका पडद्यात म्हणजेच झिल्लीत गुंडाळलेला असतो. त्याचे डोके पाठीच्या दिशेने आणि पाठ व मान कुंडलाकार म्हणजेच गोल वळलेली असते. तो जीव पिंजऱ्यात बंद असलेल्या पक्षाप्रमाणे परावलंबी असतो. त्याला आपले अवयव हलवणेही शक्य नसते. आईच्या पचनरसाच्या उष्णतेमुळे त्याचे शरीर सतत तप्त म्हणजेच गरम होत राहते. तो जीव मल, मूत्र आणि रक्ताच्या कुंठ्यात म्हणजेच खोल खड्ड्यात वेढलेला असतो. हे सर्व कष्ट आठवून तो जीव गर्भातून बाहेर पडण्याची प्रबळ इच्छा बाळगतो आणि दिवस मोजत राहतो. सातवा महिना सुरू झाल्यावर त्या जीवात ज्ञानशक्ती वाढू लागते. त्यामुळे त्याला मागील जन्मातील कर्मे आठवतात आणि तो व्याकुळ होतो. त्याला श्वास कोंडल्यासारखे वाटते. अत्यंत भयभीत झालेला तो जीव ज्याने त्याला गर्भात टाकले त्या परमेश्वराची हात जोडून आणि दीनवाणीने स्तुती व कृपा याचना करतो. आता ती कृपा कशा प्रकारे करतो ते आपण पाहूया. हे प्रभू, मी मोठा अधर्मी, अधम आणि पापी आहे. मला ही जी गती म्हणजे जन्म मिळाला आहे ती माझ्या कर्मांना योग्यच आहे. इतर पशुपक्षी केवळ आपल्या मूढबुद्धीनुसार सुख दुःख अनुभवतात, परंतु मी तुमच्या कृपेने साधन संपन्न शरीराने युक्त झालो आहे. मी विवेक बुद्धीने आपल्या शरीराच्या आत आणि बाहेर अहंकार रूपी आत्म्याचा अनुभव घेतो. आईच्या गर्भात इतके कष्ट असूनही तो जीव देवाला म्हणतो की त्याला गर्भाशयातून बाहेर पडून संसाररूपी अंधाऱ्या विहिरीत पडण्याची इच्छा नाही. त्याचे कारण म्हणजे बाहेर पडल्यावर जीवाला परमेश्वराची माया मोह घेराव घालते. त्या मायेमुळे शरीरात मी म्हणजेच अहम ही बुद्धी निर्माण होते आणि याच कारणामुळे त्याला पुन्हा याच संसार चक्रात म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकून राहावे लागते. भागवत पुराणातील हे वर्णन आपल्याला आपल्या मनुष्य जन्माचे खरे स्वरूप दाखवते.
जन्म घेण्यापूर्वी जीव परमेश्वराकडे संसार चक्रातून मुक्ती मागतो, कारण त्याला माहीत असते की बाहेरची माया त्याला पुन्हा बंधनात पाडणार आहे. यातूनच मानवी जीवनातील संघर्षाचे आणि मोक्षाच्या इच्छेचे महत्त्व स्पष्ट होते. गर्भात एवढी प्रार्थना करूनही जेव्हा तो जीव 9व्या किंवा 10व्या महिन्यात आईच्या गर्भातून या मृत्यूलोकात म्हणजेच पृथ्वीवर येतो, तेव्हा त्याची सर्व स्मृती नष्ट होते. गर्भातून बाहेर पडल्यावर तो विपरीत गतीला प्राप्त होतो आणि वारंवार जोरजोरात रडू लागतो. माता पित्याकडून त्याचे पालनपोषण केले जाते, पण जेव्हा त्याला खाटेवर झोपवले जाते तेव्हा ढेकूण म्हणजेच खटमल आणि इतर कीटक त्याला चावत राहतात. शिशु अवस्थेत त्याला अंग खाजवण्याची, उठण्याची किंवा कुशीवर वळण्याचीही शक्ती नसते. त्याची त्वचा कोमल असल्याने तो रडण्याव्यतिरिक्त काहीही करू शकत नाही आणि त्यामुळे मोठे कष्ट सोसतो. बाल्यावस्थेत दुःख भोगून झाल्यावर मनुष्य युवावस्थेत पोहोचतो. या अवस्थेत त्याला जर इच्छित भोग म्हणजे सुख मिळाले नाही तर अज्ञानाने त्याचा क्रोध वाढतो. शरीरासोबतच अभिमान आणि क्रोध वाढल्याने तो स्वतःचा नाश करण्यासाठी इतर कामी पुरुषांशी वैर पत्करतो. वाईट बुद्धी आणि अज्ञानामुळे मनुष्य माझेपण याचा अभिमान बाळगतो. ज्या शरीरामुळे त्याला मृत्यू येईपर्यंत अनेक कष्ट मिळणार आहेत, त्याच शरीरासाठी तो अनेक प्रकारचे कर्म करत राहतो. मनुष्य ज्या कर्मामध्ये गुंततो त्यामुळे तो संसार चक्रात म्हणजेच जन्म मृत्यूच्या फेऱ्यात पुन्हा पुन्हा जन्म घेण्यास बांधला जातो. मनुष्य योनीत जन्म घेतल्यावर जर एखाद्या व्यक्तीचा भोगांमध्ये आसक्त असलेल्या पुरुषांशी समागम झाला आणि त्याने त्यांचेच अनुसरण केले तर त्याला पुन्हा नरकाच्या योनीत जन्म घ्यावा लागतो. या संगतीचे दुष्परिणाम म्हणजे अशा संगतीमुळे मनुष्यातील सद्गुण नष्ट होतात. म्हणजे सद्गुण कोणते तर पवित्रता, दया, वाणीचा संयम, बुद्धी, इंद्रियांचा संगम, तर हे सद्गुण जे आहेत ते नष्ट होतात. भागवत पुराणानुसार कोणत्याही मनुष्याने विषयभोगात आसक्त असणारे अज्ञानी आणि मूर्ख लोकांसोबत मैत्री करू नये, कारण स्त्री आणि स्त्रियांच्या संगींचा संग केल्याने जीवाला जसा मोह आणि बंधन होते तसे अन्य कशाच्या संगतीने होत नाही. यासाठी पुराणात ब्रह्मदेवांचे उदाहरण दिले आहे. एकदा ब्रह्मदेव आपल्या सरस्वती नावाच्या कन्येचे रूप लावण्य पाहून मोहित झाले होते.
सरस्वती मृगीचे रूप घेऊन पळून गेल्यावर तेही मृगाचे रूप घेऊन निर्लज्जपणे तिच्या मागे धावले होते. मनुष्य जन्म कष्टांनी भरलेला असला तरी तो आपल्याला विवेक आणि बुद्धी देतो. या बुद्धीचा वापर करून आपण मोहमायेपासून दूर राहून सत्कर्म करून आणि सत्संग म्हणजे चांगल्या लोकांची संगत ठेवून या संसार चक्रातून मुक्ती मिळवण्यासाठी प्रयत्न करणे हेच या कथेचे सार आहे. आता आपण वृद्धापकाळातील कष्ट आणि या दुःखचक्रातून मुक्तीचा मार्ग कोणता याबद्दल बोलूया. युवावस्थेतील अभिमान आणि मोहात अडकल्यावर लवकरच मनुष्य वृद्धावस्थेकडे वाटचाल करू लागतो. वृद्धापकाळात मनुष्याचे शरीर अशक्त म्हणजेच कमजोर होते. अनेक रोग त्याला घेरू लागतात, ज्यामुळे तो सतत दुःखी राहतो. त्याला ईश्वर चिंतन करण्याची इच्छा होते, पण त्याची इंद्रिये म्हणजेच हात, पाय, वाचा त्याला साथ देत नाहीत. यामुळे त्याला खूप खेद होतो. वृद्धापकाळात मनुष्य दुसऱ्यावर अवलंबून राहतो. घरातले लोक जे त्याचेच रक्तसंबंधी असतात ते त्याला अपमानित करतात किंवा तिरस्काराची वागणूक देतात. त्यामुळे तो मनस्वी दुःखी होतो. या भागवत पुराणातील उपदेशाचा मुख्य उद्देश मनुष्याला या दुःखचक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवणे आहे. मनुष्याला हे कळते की स्त्री, पुत्र, धन आणि घर या सर्व गोष्टी त्याला परमेश्वराच्या मायेमुळे आणि त्याच्या मागील कर्मामुळे प्राप्त झालेल्या आहेत. या सर्व गोष्टी विनाशी आहेत. तो जीवनातल्या सुखदुःखांच्या अनुभवाने ज्या गोष्टी मोह उत्पन्न करतात त्यापासून विरक्त होण्यास शिकतो. हा मनुष्य जन्म केवळ भोग म्हणजे सुख भोगण्यासाठी नाही, तर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार गोष्टींसाठी आहे हे तो जाणतो. म्हणून सत्कर्म म्हणजे चांगले काम आणि चांगल्या लोकांची संगत करणे आवश्यक आहे. मनुष्य जन्माचे सार हेच आहे की आपण या जीवनातील सर्व कष्ट आणि दुःख हे आपल्या कर्मानुसार प्राप्त झालेले आहेत हे समजून घ्यावे आणि त्यातून मुक्ती मिळवण्याचा प्रयत्न करावा. भागवत पुराण आपल्याला भक्तीचा मार्ग दाखवते. ज्याप्रमाणे ब्रह्मदेवाने आपल्या कन्येवर मोहित होऊन मोहात अडकले, त्याचप्रमाणे आपणही मोहात अडकलो आहोत. या मोहातून बाहेर पडण्यासाठी विवेकबुद्धी आणि ईश्वरप्रती श्रद्धा अत्यंत आवश्यक आहे.
आपल्याला मिळालेला हा मनुष्य देह हा एक क्षणभंगूर आहे. तो कधीही नाश पावू शकतो. त्यामुळे जोपर्यंत आपल्या शरीरात शक्ती आणि बुद्धी आहे तोपर्यंत या गोष्टींचे चिंतन करून, चांगली संगत ठेवून आणि ईश्वर भक्ती करून आपण आपल्या जीवनातील कष्टांचे चक्र तोडण्याचा प्रयत्न करायला हवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.